काय करावा काय नाही, फार कांदे काय हे केलं, लग्न का होतं काय माहिती. म्हातारं काही पाय ना आपल्याकडं, अवघड दिसत. अवघड तर लईच अवघड दिसत, लईच अवघड दिसत, अवघड झालं. का व्हायचं लग्न, का व्हायचं लग्न.
सचिन भाऊ, ए सचिन भाऊ, काय चालू आहे?
हो आले का बाबा? काय नाही, हे काय कांदे निवडीतो थोडे.
कांदे राहिले का?
हा आहे थोडेफार आता घरी खायला काही, रोगळ्याला काही.
असं. हा बरं आहे ना, काम येतील ना ते काय
हा मग काय काय चालू आहे?
काय नाही, आज असंच म्हणलं चला आता ते सामान पाहिलं सांगितलं होतं, मग गेलो होतो जाऊन आलो, मग त्याच्याच करता आलो मी आता.
गेले होते का नव्हते तिकडं? मग काय झालं? हा तेवढं करावं,
हा, ते झालं सारखे ते.
तेवढं करा आता.
हा मग ते झालं सारखं ते काळजी नाही आता म्हातारा तुम्ही ना यायचं.
काय एकटा हा आता काय नाही, पैशाची काय काळजी नका करू, तुम्हाला पैसे देतो, काय अडचण नाही.
हा पैशाचं काय नाही रे, पैसे मी घेता नाही मला लागतील काही नाही, तसं काही नाही, आणि दिले तर घेतोच, तसं काही नाही म्हणा, पण बुवा एक विषय कसा आहे बुवा.
पार्टी बिर्टी नाही नाही देतो तरी मी देतो, पार्टी बिर्टी करून टाकू, पैसे देतो तुम्हाला आता. नाही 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 ते द्यावाच लागत आता, मध्यस्थी माणसाला ते द्यावाच लागत. आता तुम्ही एवढं करू राहिले माझ्यासाठी, मग पाच पन्नास दिले काय अडचण आहे?
बरं चालेल. हा मग नाही चालेल ना, मग चालेल, घ्यावं लागतील मग.
हा वाटलं कमी तर अजून न देऊ वाटलं तर काय अडचण आहे?
नाही नाही काय नाही काय नाही, एवढ्यात लय झाले मला.
हा पोरगी फक्त फिक्स करा तेवढी.
हा पोरगी एकच नंबर आहे रे. तर मग एक काम करा तुम्ही म्हातारा तुम्ही दोघं जण बापले की या.
हा बरं लगेच येऊ त्याला काय फॉर्म आहे?
हा हा कारण कसं मी सांगून ठेवेल त्यांना, मग तुम्ही या मग.
हो चालेल चालेल, हा चालेल चालेल, काय अडचण नाही.
हा हा मग मी चालतो पुढं. अरे काय पण सचिन भाऊ ते टक्कल झाकावं लागेल.
बोला ना. हा टाकलं अवघड बघू, दाखव दाखव.
हा ना, ये पहा ते. हा या दाखवून या मग तुम्ही.
हो हा आता बरोबर.
हो काय खरं नाही, पाणी पाहिजे ना. काय करे पुरी सुरी ना घरात घरात बसा दिवसभर घरात घरात त्याला काम धंदे होऊन जाणार, काहीच होऊन जाणार, काय समजणार नाही ते घरात घरात काय चालू वागायचं, काय पाहायचं इकडं, काय पाहायचं काय नाही ते घरात. पाणी मारा पियाला, आण लवकर पाणी आणा ना. तर हो काय घुगऱ्यान जेवाऱ्यान मकाने एवढ्या पडल्या, काम होती ना यांना, तिथे घरात बसायला काय करायचं भाऊ? आणि काय मग डोकं चालवलं नाही घरात माझ्या आईला नाही घरात बसायला आईचे वाईटा वडे झाले. काय जरा काम नाही धंदे रे यायला घरात बसायचं नुसतं. पाणी आण. ए, बरोबर. पाणी आणा. हा या इकडे. जा घरात मारा.
घ्या एकदाच.
हा काय खरं ना भाऊ, वाटलं ना झालं परपंचाला म्हणाल्या.
आलो ना, ते काय करतो मला माहिती आहे, माझ्या हातात येतो.
हा
मी त्याला सांगतो ना समजून, सांग त्याला माहिती आहे, आता आपल्याला माहिती आहे का तिकडली, मला सगळं माहिती आहे. आलो मी आता त्याच्याकडे.
या पाहुणे, काय चाललंय, बरे का?
राम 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 राम. काय रे भाऊ, काय चालू आहे?
राम राम. बसा बसा बसा.
काय तू तर काय फोन नाही काय नाही, आपले गाठ नाही भेट नाही काय.
अरे काय बाबा बसा
हा ना.
या. काय चाललंय?
अरे काय नाही बा, हे ते जणांचा फोन आला होता, पाहुणे आपले इकडचे,
अरे पाणी आण रे पाहुण्याला.
तर ते काय म्हणते बा, ते भाऊसाहेबाची पोरगी म्हणे, मग ते देतो काय त्या म्हणे.
हा
आणि जरा तिथे पाहुणे चांगले आयला लय मोठे चाळीस बिघे जमीन आहे, आयला पाच चार पाच ट्रॅक्टर आहे, दोन चार बंगले विहिरी आणि लय मोठी श्रीमंत माणूस आहे.
बर. हा हा
तर आणि मग पोरगा लय भारी.
हा पण हा हा
हा तर पाय तुला पटलं तर कर, एकशे नाही तो जर ऐकलं ना पुरीचं कल्याणच होईल.
हा बाळगो पण मग आता असं आहे, मी ते असं पितो खातो यार, काय बुवा कोणाला सांगाय काय दाबायचं, पण मी गावातल्या लोकांना माहिती नाही यार, काय बोलतो.
पाय बा आता मी सांग. अरे त्याचं काय मी दाबून घेतो रे, तू पेतो का? अरे कोणा किती काढायला लागते, तू फक्त तू फक्त बघ कमी ना आणि मी बघ बघ कमी.
हा हा पण कोणा हे गावाला सांगू नको, महापोरीचं लेकरं बाळाचं कसं आहे, चांगलं झालं पाहिजे.
अरे अरे नाही, अरे जमस तर कायला सांगू आपण कोणाला, काही गरज नाही.
बर पाय बा हिसाबात कसा असेल तर पाय बा.
हा पण तुला जर पास झाला ना तर करतो, मग काम आहे तुला दाखवायचं बरोबर.
हा अरे हा पण मग पुढचं चांगलं झालं तर पाय नाही भाऊ, काय लोक कसे निघाले आता.
नाही नाही चांगलं होईल तुझ्या पुरीचं.
बर बर
हा चांगलं होईल काय असेल तू काय आपल्याला करायचंच आहे ना, काय खावं तरी मग काय असेल. काय पाहून काही तरी सगळं होईल, तुला मी सगळं सांगतो, सगळं होणार आहे ते.
अरे पण मग कसं आहे माहिती का? हा पण मग कसं हे कसं घरच्याला विचारावं लागेल मला.
नाही विचारतो घरच्यांना विचार, पण पाहुणे येत नाही, तुला काय लागेल ते ते काय नाही म्हणणार रे.
हा पण मग नाही पण मग पण मग ते कसं आहे, पण मग आपलं हे घरच्याला विचारावं लागेल, असं नाही राहत ना.
हा अरे तुला काय लागेल तू विचार ना, घरच्याला विचार ना, पण तुला काय लागेल तू घे ना, घर नाही तिथे घे रे,
पण मग कसं आहे, नाही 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 हे पण मग ते- अरे काय बरं, हे पैसे लागतात काय मा परपंचाचा खेळ होईल, घरच्याला विचारावं लागेल.
घे घे तू नाही माझं घर.
मग काय बापन पाय होता म्हणा देत असेल तर मग कोणाला सांगू नको यार, माझ्या घरचे पाहते.
हा नाही नाही सांगत नाही कोणाला, मग काय सांगायचं कोणाला, असं काय सांगायचं का नाही रे.
हा जाऊ दे. पाय पाय बा. हा नाही नाही अरे पण कसं आहे घरच्याला पण कसं आहे माहिती का, तुला समजून सांगतो, घरच्याला नाही माहिती पडलं पाहिजे.
तुझी काळजी न करू, अजिबात काळजी न करू. मी लगेच त्यांना फोन करून बोलून घेतो. हा नाही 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 पडून देतो मला.
पाय बा.
काय रे इकडे तर काय कोणी दिसणार रे? हा हे कुठे गेले रे? अरे ऐकलं इकडे कोणी? अरे अण्णा का रे इकडे? यायचा चाळीस बेगा ते बेटा पाहुण्याला काही ठोकले तो आपल्या इकडे बेगाभर जमीन फक्त. काय रे कुठे रे? काय दिसना काय ना, त्या काय हागू राहिला काय?
अरे थांब थांब थांब, अरे थांब.
त्या चाळीस बिघावला माणूस मकामध्ये हागायला त्या खूप सारा आहे बा तू. काय मी एक काय कसं एक चांगली आनंदाची बातमी आणली ना, हे काय चालू
अरे काय चाललं रे?
आहे? काय नाही असं चालायचं म्हणलं, चला जाऊ आता दोघं अण्णाकडे म्हणलं, त्या पोराला स्थळ पाहायला सांगेल होतं. मग ते पाहिलं पोरगी बिरी चांगली आहे, माणसं चांगली आहे, मस्त आहे.
अरे पोरगी कशी असून दे, पैसा भेटन का मुलीच्या बाप?
हा अरे भेटेल ना मग, भेटेल ना पैसे.
हा आणि मग तर लय भारी काम होईल रे.
हा पैसे भेटेल ना, पण जमीन खरी किती?
हा आपल्याला पैसे जमीन बिघा भरच आहे, काय करतो?
त्या मी आता चाळीस बिघे सांगितली त्यांना.
आणि नाही ना पन्नास सांग ना तू अजून,
एवढं मग एवढं रिटर्न कर आणि अरे हा मी तर मग मध्ये मी तर आहे की मग पैसे किती घ्यावं लागतील
मग रेटून घ्यायचं. आता तू मध्ये कशाला आहे? आणि मग पैसे आता आपल्याला जवळ एक दीड लाख तर आले पाहिजे कमी वाट्याला.
असं आहे का?
हा
मग पोराचं लग्न करायचं का काय नेमकं?
मग लग्न होऊन जाईल, पैसे येतील ना.
पैसे उरतील बा असं.
मग
बरं चालेल, मग मी त्यांना सांगतो मी त्यांना.
हा तेवढा विचार घे, मग आम्ही येतो बा आपल्या पाहायला मुलगी.
हा असं का?
हा लगेच
बरं चालेल, मग या तुम्ही केव्हा येणार तुम्ही?
आम्ही लगेच येतो उद्याच.
लय कशी मग चालेल.
चालेल हा.
हा
अरे मुलगी चांगली का?
एकच नंबर
कशी असू दे, फक्त आपल्याला पैसा गोळा करायचा आहे ना.
असं आहे ना.
हा.
चालेल. हे मग मला आहे ना माय पोट टाकून आलं, मला संडासला जायचंय.
हा. अरे तू कायमचं असं ते वाटतं.
नाही नाही पण मला संडास लागणार रे आता मग म्हणलं.
हा? मग ये जाऊन तू.
काय हो, या आईला टेन्शन झालं. ऐकलं करावा.
राम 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 राम. दारूचा अड्डा कुठं आहे की जवळ आसपास?
अहो आता आमच्या गावात
चला ना, पाहिजे तर अर्धे मिळते तुम्हाला पण दाखवा. चला, लय त्याला पाहिलं उतारा लागला सर सकाळी.
हो बाबा. हा तुम्हाला दाखवायची का?
हा मग घ्यायची, मग दाखवायची का तुम्हाला अर्धी पाहिजे? चला हा येऊ झटकन जाऊन.
चला बाबा, माझं काय करावा.
चला काय तुम्हाला अर्धी ती भेटत नीट.
काय काय देवा.
मग
हा मला सापडा पण सांगा ना, पण मला येत नाही. येऊ जाऊन लगेच.
येस,
बारी पाहुणे काम केलं तुम्ही, एकच नंबर काम झालं.
एकदम.
सक सकाळी आपलं उत्तरे सवय.
मला प्यायला लागत ना.
हा
बरं झालं. कुठले
इडलीच आहे आम्ही जवळचीच पंचायत.
कुठले पंचाळीचे का?
हा आलो इकडे पाहुण्यांक.
बरं आहे ना
हा बरं, मजेत. तुमचं कसं काय?
तुमचं?
मजेत चालू आहे.
काय इकडे आलो सहज आलते का?
आलो अड्डा पाहत पाहत म्हटलं चला उतारे सवय आपल्याला, त्याच्यामुळे आलो.
हम्म आहे मग. हे काय हे काय देऊ काय मग?
या काय या या करा, पॅक करा मग थोडं थोडं या.
करू का? हा घ्या
हा बस ओके या.
घ्या. चेस.
बस
लय कडक आहे का ना?
कडकच लागला थोडा.
काय आलं
लय गणगण चालू आहे पाहुणे,
मग?
लग्नच व्हायना अजून आपल्याला.
काय लग्न व्हाय ना, टकाल पडले तुमचं वालं तर.
हा टक्कल तर आता काय, आता चाळीस चालली मग आता काय टक्कल पडणार का?
काय लग्न व्हाय ना काय?
हा सांगेल एक मध्यस्थाला सांगेल, एक पेटी कबूल केली, दहा एक देईल त्यांना खर्चायला, तसं काय हिंडाय फिरायला.
हम्म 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 हम्म
ते पाहू राहिले, जायचं आम्हाला उद्या का नाही तर आजच दुपारून जावं लागेल. ते येतील, फोन आला तर त्यांचं येतील, यायचं टाका थोडी.
हम्म
आज जावं लागेल, त्यांचा फोन आला होता पाहुण्यांचा, मग पाहू आता दुपारून.
हम्म बरं घ्या पहा मग काय घ्या तंबाखू खा ना, तंबाखू बंगो घ्या.
हा हम्म तंबाखू घेतो.
हॅलो, बोला ना अण्णा. हा, जायचंय काय? बरं बरं, आलो आलो लगेच आलो आलो, पाचच मिनिटात आलो तिथं.
कुठले फोन? पाहुण्याचा पाहुण्याचा आहे का?
म्हाताऱ्याचा फोन आहे, पाहुण्यांचा. हा, जायचंय पोरगी पाहायला जायचंय.
बर बर.
बाकी काय चालू आहे अजून?
काय नाही.
राहू द्या ओळख.
हा मग काय घ्यायची काय अजून थोडीफार?
घेऊन थोडी घेऊ, थोडी टाका अजून, थोडी टाका.
टाकू का?
हा टाका थोडी, मग आता जायचंय म्हटलं आनंदाचं बरं थोडंफार.
घ्या थोडी थोडी. हा मग काय घ्या घ्या थोडी थोडी घ्या.
हा हा, चाल निघू का मग?
तंबाखू खा. हा मग काय मला जास्तच झाले गाडी.
हो, हात बी देऊ का तुम्हाला?
नाही ना काय ना काय ओके मी thank you.
चला उठा मग का.
या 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 मग काय.
हा, येऊ का पाहुणे?
हा या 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 मग काय.
त्याला पाहुणे पाहिले येणार म्हणे, पाहुणे झालं तपासायची पार किती वाजली आहे तरी पाहुणे.
येणार आहे म्हणते बघ सकाळपासून. मग आता काय अजून
मग किती वेळ वेळ किती झाला
काय माहिती पण काय आहे का नाही
काय?
आहे का
हे ते आपल्या त्या त्याच्यातलं येऊ सगळे आपल्या आवडतही नाही.
असेल तर काहीतरी बजेट असेल तर
आहे पण आता नाही नाही नाही.
करा काहीतरी काहीतरी करा भाऊ असं.
काय करता आता? पण आज पाहुणे यायचे वाट पाहू राहायचं ना.
येऊ द्या पाहुणे येतील नसेल मग काय काय पाहुण्याचं काय ऊनही पडलेलं आहे पण मग आता कवा येतील ते काय टाइम समजा ना पाहुण्याचं बी.
केव्हा यायचे अरे पा ऊन पा त्याच्यात ते ऊन आहे
पाहतोय मी सारखं बाहेर पाहतोय पण ते काय येईना ना जायना.
ऊन
काय पाहुणे येईना काय ना काय टाइम झाला काय माहिती. नाही पडलेलं आहे काय करावा
आले आले पाहुणे दिसते मला तेच आहे.
हा
हा आहे आहे. आले आले पाहुणे पा दाजी आले.
या आले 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 का? बरं झालं या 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 या.
हा बर पा पाहून घ्या.
राम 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 राम
हो राम राम पाहुणे, राम राम.
या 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 या.
काय भाऊसाहेब पाटील, काय चालू आहे?
अहो, आपले पाहुणे आले वाटतं.
अहो
हा ना, काय
बस बस.
पेट्रोल संपलंय, गाडी लुटी आला.
हे बरं ना भाऊसाहेब?
हा नाही काय नवरदेव आला.
हा
पाहुणा तर पाहिलं सारखं वाटत राहिलं मला तर.
दाजी मग मग तुमच्या ओळखीचाच वाटतं.
गाठ झाली का दाजी? नाही कोणी पाहिल्यासारखं वाटत पाहुणा मला.
पाहिल्याशिवाय तर तुम्ही एवढं चौक करून पाहू राहिले.
नाही
बरोबर आहे ना.
दाजी जवळ तर पाहून घ्या.
दाजी नवरदेव पाहून घ्या आता.
हा घ्या पाहून, हा पोरगा आहे.
हा हा मुलगा आहे.
हा याचा मुलगा आहे हा.
आहे आहे
हा आमचा मुलगा आहे.
असं हा
नवरदेव किती वर्षाचा आहे?
सव्वीस वर्षाचा.
सव्वीस?
हा
हो नाही हो. नवरदेवाला केस नाही राहिले काय नाही.
अहो आमचा दावा होता,
अरे दावा होता, दावा म्हणजे
जाव.
दाव्यामुळे टॅकल करावा लागले.
टक्कल केली, टक्कल केलं मग आता टक्कल पाडणारच आहे ना.
टॅकल केला दाव्यामध्ये.
पण
मला
अहो तो साठच्या पुढे दिसतोय.
दाजी पाहून घ्या बरं का. मला
हा पाहून घ्या.
नाही हो, अहो काय अहो
काही नाही, मी काही आपला
अहो का मला तर
सातच्या पुढे कसं काय दिसत
हो.
काय नवरीच्या आईला पाहिलं गेला होता काय तो?
काय आता?
नाही हो, नाही हो, असं काय बोलत्या?
नाही का? हा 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 चांगलं पाहून घ्या भाऊ, मामाला सांगतो भाऊ, चांगलं.
नाही हो, असं नाही राहत. अरे लगेच पाहून घ्या ना, समक्ष पोरगा आहे ना.
पाहून घ्या ना, समक्ष आहे नीले.
आयला मॅट्रिक होईल पोरगा, जुनी शिक
समक्ष पाहून घ्या मग.
हा जुनी मॅट्रिक आहे का?
मॅट्रिक होईल. मग पोरगा
तुम्ही मग
बाबा बाबा
म्हणजे काय शिक्षण बाद पोर आहे तो, तो हुशार पोर आहे तो.
मा काही रोल नाही, पण काही वेळा काय पाहून घ्या मला.
पाहिल्यासारखा वाटतो नवरदेव मग कुठं तरी
हा मग तुम्ही बसले असेल कुठं तरी, गाठी होऊ शकता माणसाच्या.
पुढे बसेल असते मी. हा.
हा मग बसले असतील तुम्ही
पाहिल्यासारखा वाटतो ना.
तो काय रस्ता थांब विचारायला थांबेला असेल का तुमच्याबरोबर?
कुठेतरी.
नाही नाही दिसल्यासारखं वाटतो एक ठिकाणी कुठं तरी.
पोरांनीच फरक लागेल काय फरक त्याला ओळख येत नाही का?
नाही नाही तसं नाही, ते काय आलं सर्दी
ते काय
अहो, सर्दी झाली, सर्दी.
व्हायला थोडी, त्याच्यामुळे मग ते होऊ शकतं.
हा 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 असं.
पाणी इकडल्या तिकडले पेले असतील तुम्ही.
हा मग आता काय मी भिंत असतो, पाणी पिणारच, पाणी बदलणारच
हा हा पाण्याचा बदल होतो ना अहो. हा
काय ते
ना मग, त्याच्यामुळे तसा प्रकार घडला तो.
पाहिल्यासारखा वाटतो नवरदेव बाबा, कुठं तरी पाहिल्यासारखा वाटतो
अहो, हॉटेलमध्ये पाणी पिलं.
ते कपडे बोलायला मला दाजी ते
नवरदेव.
हा पाहिलं असेल
कपडे बोलायला
किती वर्षाचा आहे नवरदेव?
नव्वद सव्वीस वर्षाचा.
नक्की का?
अहो नक्की सव्वीस, आता सव्वीस म्हणजे पहा आता सव्वीस वर्षाचा दिसतोय तो सव्वीस आपण.
अहो, शाळेत दाखला काढून आणू का तुम्हाला?
आम्ही तुम्हाला आता गोडामध्ये सामने बा, तुम्हाला दाखवायला काय आणला आम्ही तो
हा मग
पाहून घ्या
पाहून काय पोराचं वय
अहो, दहावी तीनदा नापास झाला तो.
दहावी तीन नापास
दिसायला, तुम्ही मामा आहे.
वय सांगितलं मामाला असं झालं तुझं पुढचं तर मला तर
झाला.
बाबा तुम्ही वय पहा, तुम्ही आता तुम्ही मामा आहे बाबा विचारून घ्या.
तुम्ही चांगला आपल्याला काही नाही, आपण पाहू नये म्हणजे तुम्ही.
हा ना, आता समक्ष बसले नाही ते, तुम्ही याच काय करत्या?
हा पण नाही नाही पण
हा
अहो पाहिले ते.
मग वयामानाचा काय अंदाज?
हा, वयाचं वय कमी त्याचं जगता पाटील.
बरं मग काय पाहुणे?
काय नाही पाणी बिणी घ्या ना. हो दिले पाणी आण का बाई?
तुमचा आवाज लय खोल गेला होता. ओळखीचा आहे काय पाहुणा तुमचं?
हा थोडासा ओळखीचा दिसतोय बा.
हा हे पाणी,
या
घ्या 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 घ्या.
हा घ्या पाणी, कोणाला पाणी प्यायचं त्या?
ते हात धुवायला दे देईल नाही ना मग.
पाणी प्यायला दे रे. पाण्याची आपल्या गरीबाची अडचण आहे, चालूच
पाणी
नाही, बादलीत पाणी आणलं ना,
राहत.
हे हे भारी काम झालं ना मग, उलट भारी काम आहे ना
बादलीत पाणी आणलं.
हा
घ्या
बादलीत पाणी, कारण पाणी
गरीबाचं आहे.
हो पोपटराव, या.
गार. हा, घ्या घ्या उलट पाणी गार राहतं बादलीमध्ये, असं काय करता परवा तुम्ही?
घ्या घ्या पाणी प्या. हा मग पाणी प्या ना, पाणी.
मग ते काय मग
दाजी ते हात काय एवढं मोठं आणायचे बादली बिदली ऐका ना, ते जेवायला बसती काय ना
बर नाही नाही जेवायला का आला बस तिथं द्यायला. पाहुणे आले आपल्यावाले.
अहो असेच का तू बरं पाय घ्या हो पाहुणे पाणी
घ्या घ्या पाणी घ्या.
हा घेतलं घेतलं बरं, जसं असेल
घ्या घ्या.
हा आता गरीब परिस्थिती, गरीब परिस्थिती आपल्यावाली.
तसं काय बा समजून गमजून घ्यायचं राहत असं. मग काही गोष्टी समजून नाही घेतल्या पाहिजे, बादलीत तर बादलीत.
काय मग काय थोडासा पाहुण्याचा थोडा संशय येतो वयस्कर ना.
मला नाही माहिती ते तुमचं तुम्ही गोंधळ झाला तुमचं तुम्ही पहा, मी पाहून मग
चला बरं थोडं तुम्हाला ना साईडला ये बरं थोडं विचार.
दाजी
नाही आता कसं आहे चला.
हे नाही तुम्ही ना पाच नका वाटतो पण पाहून घ्या एकदा सांग.
काय नाही काय नाही घेऊ
पैसे म्हणून नाही बरं का तुम्ही पाव नाही
जाऊ द्या, तिकडे घ्या समजून घेऊ समजून.
मला पाहिजे.
चल चला घेऊ संपून, चल जाऊ दे.
तुम्ही बसते असतील उठतील म्हणून तुम्ही असं बाप घेऊ.
चला पाहुणे आता ये रे, काहीच बोलू नका, चला पा.
पण तुम्ही ना एकामेकात बसत उठत असतील म्हणून तुम्ही दाखवू राहिले मला बाची बरं का पाहून घ्या.
हा नाही नाही, काय काय गेले का तुम्ही सकाळी?
थोडे चालू राहतं पण मला दिसत ना हो, डोळे आहे ना, डोळे काय तोंड प्यायले पण डोळे तर आहे ना.
चला मग काय पाहून घेऊ आता, पाहुणे येईल. चला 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 जा.
हा, बस बाई खाली बस.
पोपटराव विचारा नाव गाव.
हा हे काय विचारलं बाई, तो नाव काय आहे?
अश्विन जगताप,
असं मामा कुठले आहे बाई तुये?
Dharangaon,
Dharangaon. शिक्षण किती होईल?
तुम्हाला काय मामा दिसा का?
शिक्षण किती होईल?
F Y B A.
असं आहे का? हा हुशार मुलगी आहे. बस विचारा तुम्हाला काय काय म्हणणे तुम्ही.
मग मामा तर इथे मामा इकडे समोर बसेल होता ना, तुम्हाला काय दिसा का काय?
अरे अरे बाबा हे मध्यस्थी.
बर बर चालेल चालेल बर द्या
नवरदेवाला काय विचारायचं विचारून घे. काय विचारायचं विचार. हा
तुम्ही पाहा आपलं नाही आपण.
हा बाई तू आता जाय.
हो पाहुणे आता बसेल ते बाचीला कांदे पोहे बिळे आणायला लावा.
अरे पोय आणा का पुरे, हो पोय आणा पाहुण्याला.
हा ना टाइम झाला, भुका लागल्या आता. असं कर अण्णा, भुका
मग चार
अरे आणा पोय आणा,
लागली.
चार वाजले.
मग चार वाजले, भुका लागल्या आता, खबर आता.
ते आहेच हे पण आता आता पोरगी आणील तेव्हा आमची बाची ना तशी नाही ते तुम्हाला आणील तेव्हा खरं.
अरे हा आली ना. नाही नाही बरोबर आहे. मग ते पाहिलं, मागास पाहिलं, ते माणसाचा रंगरूप तोच ओळखू येतो मग.
पण येतील तेव्हा पोहे ते तुमची तुम्ही पाहून घ्या, आपण पाहुणे माणसं आहे
नाही हा बरोबर आहे ना, असं आहे.
आपण
पोय आण का दिदे, पोय आण.
हा मग काय चालेल बाकीचं अजून?
काय नाही
हा
द्या पाहुणे
घ्या
शाबास.
कांदे आणा.
बाची बनवून पाहून घ्या.
काय पोहे भारी झाले पण.
हा
हा
मग काय आपलं गरीब परिस्थिती, घ्या सांभाळून आता.
नाही सांभाळायचं काय आता, चांगलं आहे बा.
सांभाळायचं काय आता?
आता कसं आहे, सांभाळावंच लागत आहे एकमेकाचं.
हा
त्यात का एका हात गळ्यात घातलं म्हणजे सांभाळावंच लागेल एकमेकाला. मग घ्या.
खा खा कांदा आण ग, कांदे आण ग बाई.
अहो पण ते कांदे पाहिजे हो, कांदे तर पाहिजे ना. हा ते कांद्याशिवाय कसे पोट लागली?
हे नवरदेव का तर पहा.
काय पाहिजे नाही एकदा.
हं? हे चाललंय पण जवळ.
खा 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 खा.
अरे एकदा पाहिलं ते बसून बसून ते त्यांच्या गाठी बिटी व्हायले ते कधी आता आताच पाहिलं काय?
घ्या
घ्या कांदे घ्या.
कांदे घ्या पाहुणे.
हा हा
दाजी नवरदेव का तो चहा फक्त नाही जवळ का तर पहा.
घ्या घ्या घ्या
ए मी काय तो तुम्हाला काय पाहत लगेच पाहून घ्या ना, आम्ही का काय म्हणतो तुम्हाला, तुमच्या
हा.
घ्या दाजी घ्या.
सामने आहे ना, तुम्हाला काय पाहतो लगेच पाहून घ्या. हा नाव पोहे का काय पण का पोहे का मुरमुरे हेच काय कळणार मारंग नाही आपल्याला.
मग लागले आता.
घ्या बोलून लवकर.
अहो, वेळ नाही, आपली गरीब परिस्थिती. घ्या
हा असू दे ना, मग आम्ही कुठं काय म्हणतो, पण ते मामाला समजा ना बा, असं भेळ आहे का काय कांदा पोहे म्हणतात ते हेच कळणार ना.
कांदा नाही ते कांदे तर द्या, त्याच्यावर कांदे तर द्या. कांदे देईना काहीच करीना तुम्ही, कांदे देईना.
कांदे घ्या, कांदे घ्या.
हा कांदे दिले आता कळलं, आता कळला, आता मात्र कळलं, आता भेळायचे बरोबर आहे.
हा आता कळलं, आता आहे बघ. हा
का हो तुम्ही खाली नाही
नाही पोरगा पाहूनच मला पाहावं ना.
ते पोरगा पाहून भूकच पळाली का?
दाजी दाजीच्याच दाजीच्याच भरोसा आपलं नाही काही.
ते पोराला काय नाव ठेवलं तुम्ही पोऱ्या पा?
ते फक्त
पाहून घ्या ना अजून मग.
हा ना,
दाजी तुम्ही पाहा आपले आपले काय पाहुणे माणसं.
हा तुम्हाला काय बोलायचे आजच बोलून घ्या. हा तुम्हाला काय बोला आजच बोलून घ्या, बा पोरगा पाहून घ्या.
बस बस पाहून घेतलं.
हा उद्या कुसकुस नकोय.
हा
पहा बा तुम्ही आता चा पहा बा आता तुम्ही आता मामा आहे.
आणि मुलीचा मामा आहे ना प्रत्यक्ष. हा मग मग हा
हा कारण मुलीचा मामा आहे, मुलाचा बाप आहे. हा
दोन मिनिटं चला बोलू.
चला बरं तिकडं साईडला.
हा जा साईडला, तुमचा काय विचार आहे तो करा आणि
हा हा
हा
सांगा आम्हाला काय ते.
हा.
जा
चला काय तो बोलून घेऊ थोडा पोराविषयी. मला तर काय
वाटलं झालं हो.
मला तर काय प- मी तर तवा जो पाहिलं पण ते जात पाहिलं तेव्हाच कळत होतो.
त्याला आहे ना तुम्ही साईडला घ्या, त्याला काय.
बोलून घेऊ का?
हा बोलूनच घ्या.
पण आधी का तुमचे डोळे फुटले होते की तिथे दाजी लोक तुम्ही काय पाहायला पाहिलं
त्याच्या नवरदेवाला साईडला बोलून घ्या तुम्ही.
ते तुम्ही आधीच पाहून घ्यायचं ना. नाही खरं नाही दाजी अशी आहे ना तुम्ही बरं चालेल नवरदेवाला बोलून घेऊ सांगितलं थोडं बोलून घ्यावं लागला.
हा, घ्या बोलून बोलून घ्या, बोलूनच घ्या तुम्ही त्याला साईडला.
बर चला आणतो मी नवरदेवाला बोलून. बरं
हो पोराला पसंत करतील का?
मग पसंत कवाय करतील म्हणे पोर, पोरगा काय हलका काय अडे आपला.
अहो मग अहो पण ते आपले एक लाख रुपये कबूल केले पहा बर का तुमच्या भरोशो, नाही तर काय, नाही तर काय.
अहो ते सगळं होईल ना तुम्ही सगळं. अरे नाही नाही काहीच होणार नाही अण्णा, पैसे ते दिले मग तर बास ना, एकच नंबर काम होईल.
हा नाही तर मग लग्न होऊन जायचं आणि वर हात करायचे असं काय करू नका बा.
नाही हो अण्णा नाही, ते आता भाषा गेली ते गेली, असं नाही राहत.
असं हा जाऊ द्या.
मग मग तुम्हाला द्यायला लागतो पैसे, मग ते हा थोडे मग देऊ शकतो मग.
बर पैसे भेटले पाहिजे का? हा
वा दिले मग
देऊन टाका. हो पोपटराव पहा बर का तुम्ही.
नाही नाही होऊन जाणार आहे.
हा
अरे आपण मग एवढं प्रयत्न केला म्हणजे काय थोडे मग हे होऊन जाणार आहे.
पाहुणे अ पाहुणे पाहुणे थोडं नवरदेवच थोडं बोलायचं होतं हो.
काय वाढवा रे
बोला ना मग.
चालतंय ना?
वा, बोला ना तुम्ही.
बोला ना.
साईडला घे, साईडला बोलायचं होतं.
असं आहे का? जा सचिन काय म्हणते पा,
हो, वा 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 बरं काय
नाही आता
बोलता त्यांना काय बोलायचं आता
काय
बोलूनच घेऊ.
बोलता. हा घ्या बोलून घ्या.
बोलून द्या, घ्या बोलून.
नाही बोलूनच घ्यावं लागेल, बाचा आहे मी.
बर बर चालेल चालेल, घ्या बोलून घ्या.
चला आमची बाची राहते बोलावंच लागेल.
जा काय बोलायचं ते बोलून घ्या तुम्हाला.
ते जावायचे ते बोलले आमच्या दाजीला काय बोलायचे तेवढं बोलून घेऊ.
चला पाहून चला चला चला. काय काय म्हणलं म्हणते पाहू ना मामा काय म्हणते.
बर बर. वा वा. मार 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 कुठं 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 डायरेक्ट. हो दाजी, तुडू काय तुडू जावई तुडू. थांबा थांबा, लगेच थांबा थांबा. अ, आ, या वाटलं का तुम्ही आधी अ, वाटलं आधी.
पैसे
अरे आता एका राज्यात जाऊ थांबा.
गडबड नाही करते. काय झालं मला सांगा तुम्ही, काय झालं
अजिबात जाणू नका तुम्ही.
म्हणजे
काय झालं काय
काय
फसवा फसी चालली
नाही.
झालं तुम्ही मला सांगा ना.
काय इकडं?
हा, ते मारता काय त्या पोराला तुम्ही?
फसवा फसी चालली का? मारून टाकू आईचा
पोराला मारताय काय?
हा? अरे पण झालं काय येत
बँक.
हो सचिन, सचिन कुठे आहे रे तू?
मला सांग.
सचिन, सचिन कुठे आहे तू? सचिन, सचिन मग का का सचिन?
इड असेल मका तिका. हा ना,
अरे बाहेर ये लवकर, लय मारलं काय ना पोराला.
लय मारलं काय तिच्या आल्या झालं काय करा.
काय करावं काय नाही.
हा ना, काय करावं ते त्याला साहेब.
हा ना, काय आता काय सचिन, हे पोरा सचिन, काय करावं पोपटराव, काय करावं आता पोपटराव?
कुठे रे सचिन? ए पोरा, हे आता हे लय वाईट झालं बा. काय या लोकांनी काय केलं बा?
हे हा?
हा ना, हे भलतंच वाढव झालं, पैसे अडकायचं तर राहिलंच कोणीकडं.
वाढव झालं, पैसे दिले त्यांना तुम्ही, काय करावं, आमचे पैसे राहिले.
हा ना, आता पैसे गेले, संबंध बीच्या आयला पोऱ्याचा तपास नाही.
<laughs> पोपटराव पोलीस स्टेशनला कंपनी देऊ काय? या पोराचं काय बरं वाईट झालं ते?
नाही पाळी आलो ते करावं लागेल ना, मग करणारच काय आपण आता?
अहो पण ते कोणी काठी घेऊन दिसतो.
ए काठी घेऊन नेला का आपण?
पळा भाऊ. हा हा, पळा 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 पळा.
पळा आपण, पळा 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 पळा, काठी घेऊन येऊ.